आकांडवरून दिले जातात हे आता हे जे लांगून चालनचे जे प्रकार आहेत ना हे आमच्या या सरकारमध्ये चालणार नाही म्हणून त्या संबंधित साळुंक्या नावाच्या अधिकाऱ्याला सांगितलेले आहेत तू वेळेत हे काय मदार जे नावाने हे केलेले हे उकडून टाकायचं काढून टाकायचं ही नाटकं बंद करायची नाहीतर या साळुंक्या नावाच्या अधिकाऱ्याला काय करायचं हे आम्ही केंद्र सरकार जे संबंधित खातं त्याला आम्ही तक्रार करू आम्ही स्वतः नितीन गडकरीजींकडे जाऊ आणि ह्या मजारवर लवकरात लवकर बुलडोजर चालवा ही मदार काढून टाका नाहीतर ह्याच्याच बाजूला आम्ही बजरंग मंदिर उभं करण्यासाठी आम्ही तिथे सगळं सामान पाठवतो ही मदार हटली नाही तर त्याच्या बाजूला बजरंग बलीची मूर्ती आम्ही बसवणार मंदिर बसवणार मग मं तिथे जशी मदार असेल तिथे बजरंग बलीची पण मूर्ती आणि मंदिर उभे राहणार सामंत यांनी सिंधुदुर्ग लोकसभा पुढे बघा दावे प्रतिदावे हे प्रत्येकाला करण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला वाटतं आपल्या लोकसभा सीटवर माझी ताकद आहे आणि मी जिंकू शकतो पण शेवटी पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील महायुती म्हणून ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहे ना, ना। आम्हाला शेवटी तो खासदार निवडून आणायचा आहे विनायक राऊत नावाचा जो शाप आमच्या त्या मतदारसंघाला लागलेला आहे तो आम्हाला यावेळी पुसून काढायचा आहे म्हणजे कुठलाही महायुतीचा उमेदवार येऊन दे जो पण आमच्या पक्षश्रेष्ठींनी जाऊन दे आमचा एवढं एकच हेतू आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार हा महायुतीचाच निवडून आणायचा म्हणून दावे प्रतिदावे करत राहू दोन्ही बाजूनी बोलत राहू शेवटी जेव्हा उमेदवार जेव्हा एकत्र येईल तेव्हा हातात हात टाकून काम करू नॅशनल हायवे हा गडकरी यांच्या अंतर्गत करणार ना म्हणून तुम्ही हे पुरावे आणलेले फोटो सकट एक नाही आहेत बघा हे एक आहे दोन आहे बघा कशी बांधली जातात मला नॅशनल हायवेमध्ये एक असं तुम्ही मंदिर दाखवा जिथे आपण मध्ये बांधलेलं आहे आणि ते मंदिर हे लोकांनी तोडलं नाहीये आम्ही पण जेव्हा एन सिक्स्टी सिक्स मुंबई गोवाचा हायवे बांधत होतो तेव्हा त्या हायवेच्या मधोमधे असंख्य मंदिरं आमची पण होती तेव्हा आम्ही सामंजस पद्धतीने तिकडच्या हिंदू समाजाने ती मंदिर तोडली किंवा त्याला म्हणजे तिथे स्थलांतर केलं आणि आज ती मंदिर सन्मानाने योग्य जागी उभी आहे आम्ही असे लाड करत बसलो नाही नाटक करत बसलो नाही म्हणून ह्या पद्धतीची नाटकं आम्ही सहन करणार नाही म्हणून आम्ही गडकरी साहेबांकडे पण तक्रार करू आणि हे विषय लवकरात लवकर काढण्यात यावे या, या गोष्टीवर मी लक्षात घालू लक्ष घालू कशाला फेल्युअर आहे बांगलादेशींना इथून बाहेर काढणं शेवटी बांगलादेशी मुंबईमध्ये आहेत कोण त्यांना आणतायत आणि कळल्यानंतर आम्ही जे काय त्या का लोकांना बाहेर काढतोय ना हे आमच्या केंद्र सरकारच्याच पाठिंबामुळे आहे पण त्यांना आणतो कोण आहे त्यांना कोण इकडे ती ताकद देत आहेत या सगळ्या गोष्टीवर आता टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी बाहेर येतील कारण का ही घाणच आहे जी मुंबईमध्ये राहणारी आहेत कारण का आमच्या हक्काचं पाणी पियचं आमच्या हक्काचं वीज वापरायची आणि मुंबईमध्ये येऊन उद्या दंगली घडवायच्या ही घाणच आहे ही घाण उद्या आम्ही साफ करणार तुम्ही रोहित पवारांच्या टीका केली होती त्यांच्या पक्षात येथे संजय राऊत आहेत याला उत्तर देताना ते म्हणाले की ज्या पद्धतीने नितेश राणे भाषेचा वापर करतायत आणि जसं राजकारण करतायत तसं मी करू नाही शेवटी त्यांच्यात आणि माझ्यात पण फरक काय आहे मी तसं वापर हा बरोबर आहे ना ते फार एकदम सुशिक्षित आहेत सरळ आहेत एकदम व्यवस्थित आहेत म्हणून तर अजितदादांनी त्यांचं घर सो सोडून बाहेर गेलेले आहेत ना म्हणजे रोहित सारखं माझाही बनण्याची इच्छा आहे त्यांना जरा चारित्र्याचे धडे त्यांच्याकडून घेईन नक्की घे सर नाना पटोले असं म्हणत आहेत की भाजपचं टार्गेट मेन म्हणजे मुख्यमंत्री आहेत मनोजे पाटील फक्त नविष्यामध्ये जो काय गोंधळ झाला असा आरोप असा आहे की आता एसआयटीची चौकशी सुरू आहे पण नाना पटोलेंना सांगीन की तुम्ही भारतीय जनता पक्षाची चिंता करण्यापेक्षा तुमच्या महाविकास आघाडीतले जे काही घटक पक्षाचे जे आमदार ज्यांच्या कारखान्यामध्ये त्या बैठका होत होत्या जे जेसीबी त्यांच्यासाठी उभे करत होते ना त्याबद्दल थोडी चिंता करा आमची चिंता करू नका ते दिवस तुम्हाला आता काँग्रेसची चिंता करण्याची वेळ आलेली आहे कारण हळूहळू हळू तुमचे माजी प्रदेश अध्यक्ष सोडून जात आहेत माजी मुख्यमंत्री सोडून जात आहेत आवडत चाललेलं आहे हा बचत गट चाललेला आहे तरी पण नाना पटोकला अजूनपर्यंत शुद्धी नाही आली आहे ठीक आहे थँक्यू मिशरवरील सबस्क्राइब करा तीचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहा